हुपरी हद्दीमध्ये पहिल्यांदाच ईडीची धडक कारवाई, उपनगराध्यक्ष भरत लठ्ठे यांच्या घरावर छापा. हुपरी हे गाव चंदेरी नगरी म्हणून प्रसिद्ध असून हुपरी गावामध्ये पहिल्यांदाच ईडीची धाड पडली असून हुपरीचे माजी नगरसेवक, उपनगराध्यक्ष व भाजपाचे माजी पक्षप्रतोद चांदी उद्योजक भरतराव लठ्ठे यांच्या घरावर आज ईडीच्या पथकानं छापेमारी केली. यामध्ये ठोस असे कोणतेही पुरावे त्यांना सापडले नसल्यानं पुन्हा त्यांना 24 तारखेला चौकशीसाठी समन्स बजावण्यात आला असून मुंबई येथील ईडीच्या कार्यालयामध्ये त्यांना हजर राहण्याचे आदेश मुंबई ईडीच्या पथकानं दिले आहेत. भरतराव लठ्ठे आज बाहेर असल्यानं त्यांनी 24 तारखेला समोर हजर राहण्याचे आदेश पथकानं दिल्यानं त्यांचे चिरंजीव राकेश लठ्ठे व त्यांच्या मिसेस संगीता लठ्ठे व त्यांच्या सुनबाई यांनी ईडीच्या प्रत्येकाला सहकार्य करून तपासामध्ये सहकार्य केलं असून भरतराव लठ्ठे हे ईडी कार्यालयामध्ये हजर होतील. ईडीने केलेल्या छाप्यामध्ये सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत 12 तास कसून चौकशी चालू असताना त्यांचे दुबई येथील असलेले प्लॉट व्यवहार व खाजगी सावकारकी, निधी बँक यामध्ये कोणत्याही प्रकारे त्यांना आक्षेपार्ह असं आढळून आलं नसल्यानं तरी देखील त्यांची सर्व बँक खाती सील केल्याचं खात्रीलायक सूत्र असून तसेच दुबई करन्सी, रोकड, घरातील सर्व लोकांचे दुबई कनेक्शन काय आहे व बँक खाती व्यवहार याचा तपास ईडी करत आहे.